नमस्कार. थोडीशी आपण खुली चर्चा करूया या विषयाबाबतीत. काय खुली चर्चा करायची? जर समजा हे पेपर फुटी प्रकरण उघडकीस आलं आणि पेपर फुटलेलं असेल तर ज्या विद्यार्थ्यांनी टीईटी परीक्षा दिली आहे त्या विद्यार्थ्यांचं पेपर रद्द होईल का? सर्वात महत्त्वाचा प्रश्न. यानंतर या ठिकाणी हा जो केस चालू आहे, जो केस आतापर्यंत संपुष्टात आलेला नाही किंवा त्याचा निर्णय जो झालेला नाही, त्या केसचा result कुठपर्यंत आलेला आहे. दुसरी आणि महत्त्वाची गोष्ट, जी परीक्षा यंत्रणा चालू होती ते परीक्षेचे अध्यक्ष काय म्हटले यावरतीही आपण थोडंफार विवेचन करूया. आणि तिसरी महत्त्वाची, जे विद्यार्थी परीक्षा द्यायला जात होते त्यांची समस्या काय होती त्या गोष्टीवर पण आपण विचार करूया. आणि सर्वात दुःखद बातमी जी आहे ती बातमी म्हणजे एका परीक्षार्थ्यांची, एका शिक्षकांची ज्या परीक्षा सेंटरवरतीच हार्ट अटॅक येऊन त्यांचा मृत्यू झालेला आहे. अत्यंत दुःखद घटना आहे. आता हा स्ट्रेस कशामुळं आला, कशामुळे त्यांचं त्यांना आपलं जीवन द्यावं लागलं, जीव द्यावं लागलं. एका व्यवस्थित पदावर असताना त्या शिक्षकांनी परीक्षा द्यायला गेल्यानंतर आणि एक्झाम सेंटरवरच हार्ट अटॅक यावा ही छोटी गोष्ट नाही मित्रांनो. कारण सुप्रीम कोर्टाने एक निर्णय दिला होता. सुप्रीम कोर्टाचा निर्णय असा होता, महाराष्ट्रातल्या शिक्षकांना टीईटी ही कंपल्सरी आहे. आता त्यात त्यांना सूट दिलेलं नाही किंवा तुम्ही सेंट्रल टीईटी जे आहे, ज्याला आपण म्हणतो C TET, central teacher eligibility test, आणि ह्या टेस्टचं त्या ठिकाणी ऑप्शन दिलेलं नाही. केवळ आणि केवळ महाराष्ट्र राज्यातील शिक्षकांना आपल्याला केवळ आणि केवळ एकच परीक्षा द्यावं लागेल आणि ती परीक्षा पास होणं अत्यंत गरजेचं आहे, असं सर्वोच्च न्यायालयानं आपल्या एका निकालात सांगितलेलं आहे. मग या निकाल ऐकूनच बऱ्याच शिक्षकांनी या टीईटीचा फॉर्म भरलेला आहे आणि त्यापैकी एक शिक्षक पदाधिकारी असून त्यांनी परीक्षा द्यायला गेले. त्यांचं वय, त्या वयाच्या निगडीत असणारा जो काही स्ट्रेस आहे, कदाचित तो स्ट्रेस त्यांना त्या ठिकाणी झाला नसावा. मी अधिकच त्या इन्सिडेंटबद्दल बोलू शकत नाही, कारण हा भावनिक विषय आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे की आता एक्झाम सेंटरवर गेलेल्या विद्यार्थ्यांसाठी काय गैरसोय झाली असेल, तुम्ही कल्पना करा. जेव्हा मी ऐकलोय बऱ्याच चर्चेमधून मला असं लक्षात आलंय की एक्झाम सेंटरवरती काही ठिकाणी उशिरा पेपर भेटले. हे लोकसत्ता पेपरमध्ये एक आपल्याला सांगण्यात आलेलं आहे की सीसीटीव्ही कॅमेरेच्या सर्वेलन्स खाली हा परीक्षा झालेली आहे आणि त्या परीक्षेमध्ये बीड जिल्ह्यामध्ये सहा विद्यार्थी चर्चा करून पेपर लिहिले असं त्यांनी स्पष्ट मांडलं. किती ज्ञान घेतलं ते मला माहीत नाही, किती सीसीटीव्ही कॅमेरे चेक केले ते मला माहीत नाही, पण त्यांनी त्यांच्या पेपरामध्ये असं सांगितलेलं आहे. आणि Nanded जिल्ह्यामधल्या दोन विद्यार्थ्यांनी चर्चा करून पेपर लिहिला.
प्रश्न फार गंभीर आहे. त्यांच्या गरजा तुम्ही कधी ऐकलात का? आता Nanded जिल्ह्यासारख्या एखाद्या जिल्ह्याविषयी जर माहिती द्यायचं असेल आणि ते जर परीक्षा देणारे विद्यार्थी असतील तर ते परीक्षा देणारे विद्यार्थी जवळपास साठ ते सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर किलोमीटर अंतरावरून त्या जिल्ह्याला च्या एक्झाम सेंटरला जाऊन परीक्षा देत असतात. आणि देत असताना त्यांनी स्वतःचं भ्रमणध्वनी सोबत ठेवतात की नाही, संपर्क साधन पाहिजे की नाही, कारण परीक्षा पाच वाजता संपते, पाच वाजता निघाल्याहून तिथून कोणाला तरी संपर्क साधावा लागतं. मग ते एक्झामला येत असताना घेऊन आलेलं साहित्य ठेवावं कुठं? माझी विनंती आहे, तुम्ही पाहताय हा व्हिडिओ, हा व्हिडिओ त्या सरकारपर्यंत पोहोचवा, त्या एक्झाम डिपार्टमेंटपर्यंत परवा पोहोचवा, education डिपार्टमेंटपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. कारण येणाऱ्या विद्यार्थ्यांना किती त्रास होतो, पाण्याची सोय असते का व्यवस्थित, किती गैरसोय होऊ शकतो, वेळेवर बस भेटतात का, या विषयावर का चर्चा होत नाही? एक्झाम डिक्लेअर्स कधी होत असतात, हॉल तिकीट रिसीव्ह कधी होत असतात, या गोष्टीबद्दलही अधूनमधून त्या लोकांनी विचार करायला पाहिजे जे एक्झाम कंडक्ट करतात. साधं साधं माझं मत आहे. आजचा व्हिडिओ लाईक करू नका पण शेअर करा. हा व्हिडिओ जो आहे तो शालेय परीक्षा देणाऱ्यापासून ते महाविद्यालयाच्या परीक्षा देणाऱ्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. इव्हाना त्या विद्यार्थ्यापर्यंत नाही तर त्या विद्यार्थ्यापर्यंत देखील हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे जो परी स्पर्धा परीक्षेच्या तयारीचा भाग म्हणून आता तयारी करत आहे. कारण आजच्या व्हिडिओमध्ये मी केवळ विद्यार्थ्यांसाठी नाही तर पालकांसाठी देखील हा व्हिडिओ घेऊन आलेला आहे. म्हणून म्हणतोय की या व्हिडिओला लाईक करू नका, केवळ आणि केवळ शेअर करा. कधी विचार केला आहे का, तुम्ही देत असलेला एक्झाम फी खरंच शिक्षणासाठी वापरला जातो की कोणाच्या खिशात जातो? आणि त्या फी भरूनही paperleak थांबत नाही, मग नेमकं चाललंय तरी काय? आज आपण एका अत्यंत गंभीर विषयावर बोलणार आहोत, exam fee scam plus paper leak mafia. हो, तुम्ही बरोबर ऐकलात. भारतात विद्यार्थी पास होतात कौशल्यावर नाही तर सिस्टीम किती गंडलेली आहे यावर. सुरुवात एक साधा प्रश्न विचारून करू. आपण प्रत्येक परीक्षा देताना शेकडो कधी हजारो रुपये एक्झाम फीस भरतो. कधी बोर्ड असो, विद्यापीठ असो की सरकारी भरती असो, फी मात्र कधी कमी होतच नाही, उलट वाढत जाते दरवर्षी. पण त्या फीचं होतं तरी काय? अधिकाऱ्याच्या रिपोर्टनुसार अनेक ठिकाणी एक्झाम फी मधून होणारे कोट्यावधी रुपये योग्य ठिकाणी वापरले जात नाही. Paper printing, centre management, security या नावाखाली मोठा scam चालतोय. असं असताना पेपर तरी सुरक्षित असतात काय? उत्तर आहे नाही.
कारण एक्झाम फी भरूनही पेपर लीकचे प्रकार वाढतच आहेत. याच्या मागचं कारण माहित आहे तुम्हाला? साधं उदाहरण द्यायचे म्हणजे भरपूर उदाहरणं आहेत. कधी दहावीचा पेपर लीक होतो, कधी बारावीचा होतो, कधी एम पी एस सीचा, कधी एस एस सीचा, कधी इंजिनिअरिंग, तर कधी शिक्षक भरती परीक्षा. प्रश्न इतकाच, हे सगळं थांबत का नाही? कारण हा फक्त लापरवाहीचा प्रकार नाही, हा एक माफिया नेटवर्क आहे. हो, मी सरळ बोलतोय, माफिया नेटवर्क. पेपर लीक करण्यासाठी काही लोक लाखो रुपयांची डील करतात. साधं उदाहरण घ्यायचं म्हणजे टीईटी परीक्षेचा पेपर लीक करण्यासाठी प्रत्येक विद्यार्थ्यासाठी तीन लाख रुपये घेतले जातात. एखाद्या विद्यार्थ्याच्या मेहनतीचा, भविष्यातील करिअरचा फक्त दहा ते वीस लाखात सौदा होतो. आणि यात सहभागी असतात प्रिंटिंग प्रेस, परीक्षा अधिकारी, मध्यस्थ, कोचिंग क्लासेस, काही राजकीय लोक आणि बरेच काही. आता तुम्ही कल्पना करा, जे विद्यार्थी रात्री जागून अभ्यास करतात, ज्यांचे आई वडील शेती करून फी भरतात, ज्यांचं भविष्य मात्र कोणीतरी पैशासाठी विकतं, आणि यातच गेम आहे. साधं कल्पना करा, कॅल्क्युलेशन मी सांगत जाईन पुढे जात असताना. एक्झाम फीचा पैसा खिशात आणि पेपर लीकची कमाई वेगळी. दुसऱ्याच शब्दात सांगायचं तर विद्यार्थ्याच्या आयुष्यावर दोनदा लूट केली जाते. पहिल्यांदा एक्झाम फीस घेताना आणि दुसऱ्यांदा पेपर लीक झाल्यावर लगेच बातमी येते, पेपर हा लीक झालेला आहे, पेपर हा रद्द झालेला आहे, म्हणजे तुमचा निकाल तिथं लागणारच नाही. काय चाललंय महाराष्ट्रात नाही, संपूर्ण भारतात ही सिस्टीम हळूहळू हळूहळू चालणार जात आहे. मग पर्याय काय यावरती? काही जिवंत उदाहरण देतो. काही उदाहरणं पेपरातून आलेली आहेत. परवाच उदाहरण घ्या. शिक्षकांची भरतीच्या पूर्वी एक परीक्षा घेतली जाते, ती म्हणजे टी ई टी. त्याचं फुल फॉर्म असं आहे teacher eligibility test, आणि ही महाराष्ट्रातून घेतल्या जाते. बघा किती संख्या भरली, किती वर्तमानपत्रांनी कव्हर केलं, काय झालं, हे संपूर्ण आपण स्टेप बाय स्टेप या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा, कारण तुमच्या शेजारी असेल, तुमच्या घरी असेल, इव्हान तुम्ही स्वतः असाल की परीक्षेच्या या माफियाच्या जाळ्यामध्ये आपण हळूहळू हळू कशा पद्धतीने अडकत चाललोय हे पूर्ण रिअलाइज तुम्हाला व्हिडिओमध्ये होणार आहे.
Kolhapur पोलिसांच्या सतर्कतेमुळे राज्यभर बहुचर्चित ठरलेल्या टीईटी पेपर फुटीचा भांडाफोड झाला आहे. ही न्यूज तुम्ही ऐकला असेल. पोलिसांनी मुख्य सूत्रधारासह एकोणीस जणांना अटक केली आहे. टीईटी पेपर फुटी संबंधित kolhapur, सांगलीसह सातारा व पुणे, सोलापूर जिल्ह्यातील आणखी काही एजंटची नावे चौकशीतून पुढे हळूहळू येत आहेत. आता टीईटी पेपर फुटीचे रॅकेट बहुतांश जिल्ह्यात कार्यरत असल्याच्या धक्कादायक माहिती जी आहे ना ती पोलिसांच्या चौकशीतून पुढे येत आहे. मग आता पेपर फुटी प्रकरणाची गृह खात्याने गंभीर दखल घेत तपासाची व्याप्ती वाढवण्याचे निर्देश पण दिलेले आहेत. मग टीईटी पेपर फुटी प्रकरणी बिहार आणि उत्तर प्रदेश येथील आंतरराज्य टोळीचे कनेक्शन पुढे आले आहेत. बघा, महाराष्ट्रात झालेल्या एक्झामचं आंतरराज्य कनेक्शन बिहार आणि राज्य सांगितलेलं आहे. आता मोरख्या रितेश कुमार सलाम याच्यासह टोळीतील सातही संशयित तीन वर्षापासून सातारा जिल्ह्यातील गायकवाड बंधूंच्या संपर्कात आहेत. आता या फोन नंबरच्या कॉन्टॅक्टवरून हे कदाचित समजलं. तीन वर्षापूर्वी ही टोळी सातारा येथे दाखल झाली होती. त्यानंतर महिन्यापूर्वीही मुख्य सूत्रधार रितेश कुमार सलाम याच्यासह त्याच्या साथीदारांची सातारा जिल्ह्यातील एका हॉटेलमध्ये गोपनीय बैठक झाली होती. त्यात गायकवाड बंधूसह पश्चिम महाराष्ट्रातील काही एजंटची उपस्थिती होती. आता एजंट हे कोण होते, तर ते अटक केलेले कदाचित ते एजंट होते, अशी ही माहिती त्या चौकशीतून पुढे आलेली आहे. मित्रांनो, हा गंभीर विषय आहे आणि विषय हळूहळू देशभर पसरण्याचा संकेत आहे. मग आता पेपर फुटी झाली का नाही याच्यावरती अजून चर्चा चालू आहे, अजूनही संशयित आहे. मग त्यांनी प्रयत्न केला असं काही काही दिवस न्यूज चालत आलंय. मग नेमकं झालंय की नाही? नमस्कार मंडळी, आजचा विषय अत्यंत गंभीर विषय आहे. ज्या ठिकाणी आग लागलेली असते त्याच ठिकाणाहून थोडंफार धूर दिसतोय आपल्याला, आणि जिथं धूर निघालं तिथं नक्की समजायचं की कुठेतरी आग लागलेलं आहे. अशाच पद्धतीचा हा जो आहे पेपर फुटीचं भानगड होऊ शकतं, बरोबर आहे. काही सत्य सांगतो आणि त्यात तथ्य पण आहे. सत्य असं आहे की सरकार प्रत्येक परीक्षा घेतलं जातं आणि त्या परीक्षा पास झाल्यानंतर त्यांना नोकरी दिलं जातं का? साधं उदाहरण द्यायचं म्हटलं तर यू जी सीचा सेट नेट परीक्षा असेल, ज्याला नेट म्हणजे नॅशनल एलिजिबिलिटी टेस्ट. ज्यावेळेस हा परीक्षा पास होईल तो विद्यार्थी असिस्टंट प्रोफेसर म्हणून काम करतो आणि ज्यावेळेस सेंट्रलमध्ये कुठल्याही युनिव्हर्सिटीमध्ये असतील किंवा महाविद्यालयात असेल. सेटचं उदाहरण घ्या, स्टेट एलिजिबिलिटी टेस्ट प्रत्येक राज्य स्वतःहून कंडक्ट करत असते, जसं महाराष्ट्रामध्ये पुणे विद्यापीठ हे कंडक्ट करत असते. आज जवळपास पन बारा वर्षापासून या ठिकाणी महाविद्यालयाच्या कुठल्याही अधिव्याख्यात्या पदावरती भरती झालेलं नाही.
बेरोजगार कसे होतात ह्याचं उदाहरण म्हणजे असं आहे. सगळं स्किल आहे, टॅलेंट आहे, व्यवस्थित आहे, तुम्ही जे परीक्षा ठेवता ते परीक्षा पास होतो, पण काम कुठं करावं? ज्वलंत प्रश्न आहे. एवढंच नाही की आता पुढं जर मी बोलायला सुरुवात केली की हळूहळू तुम्हाला लगेच लक्षात येऊन जाईल की हे सर्व प्रश्न माझेच आहेत. बरोबर आहे ना? सरकारला समजत नाही का हो? माझ्यासारख्या साधारण माणसाला सांगतात समजतं आणि मी समजलेलं सांगितल्यानंतर अनन्यसाधारण होऊन जाऊ शकतो, तर सरकारला एवढं समजत नाही का हो? समजते.